मित्रांनो, आज सकाळपासून पाऊस सतत पडतोय आणि मी जेव्हा आपल्या पिल्लांच्या खोलीत बघायला गेलो तेव्हा लक्षात आलं की त्यांची खाद्याची भांडी पूर्णपणे रिकामी झाली आहेत. बाहेर पाऊस आणि घरात तयार खाद्यही नाही. मग माझ्या मनात विचार आला, का नाही आज आपणच घरच्या घरी पिल्लांसाठी प्रोटीनयुक्त पौष्टिक खाद्य बनवून बघूया. तर चला, मी आज पिल्लांसाठी खाद्य बनवण्यासाठी कोणकोणती सामग्री घेतली आहे ते बघूया. गोळी पेंड, प्रोटीन आणि ऊर्जा. शेंगदाणे पेंड, प्रोटीन आणि तेलकटपणा यामुळे पिल्लांची ताकद वाढते. गहू, ज्वारी, बाजरी हे धान्य पिल्लांना कार्बोहायड्रेट्स आणि फायबर देतात, ज्यामुळे त्यांची वाढ जलद होते. मक्याचा भरडा, ऊर्जा आणि पचायला सोपा. तांदूळ आणि अंगणवाडीत मिळणारी सुकडी पॅकेट्स, यामध्ये तांदूळ, मूगडाळ, हळद असते, जे पचायला सोपे आणि पौष्टिक असतात. म्हणजे पहा, या सगळ्या सामग्रीमधून पिल्लांना प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, व्हिटॅमिन्स आणि खनिजे मिळतात. हेच त्यांच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे. आता आपण सगळं एक एक करून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. गहू, बाजरी, ज्वारी, गोळी पेंड, शेंगदाणे पेंड हे सगळं आपण बारीक करून घेतलं. जे पॅकेट शाळेत किंवा अंगणवाडीत मिळतात ती ऑलरेडी बारीक असतात, त्यामुळे त्यांना तसंच टाकलं. मक्याचा भरडा आधीपासूनच बारीक असल्याने तोही तसाच वापरलाय. या सगळ्या सामग्रीमध्ये मी थोडंसं मीठही टाकलंय. मिठामध्ये आयोडीन असतं, जे पिलांच्या वाढीसाठी आणि आरोग्यासाठी उपयोगी आहे. थोडीशी चवही येते, त्यामुळे पिल्लं खाद्य आवडीने खातात. आता आपण हे सगळं मोठ्या भांड्यात एकत्र करून हाताने चांगल्या पद्धतीने मिक्स करणार आहोत. बघा, आपल्या हाताने मिक्स केल्यामुळे प्रत्येक दाण्यात पोषण पोहोचेल. आता आपलं पिल्लांचं घरचं खाद्य एकदम तयार झालं आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, मिनरल मिक्सचर म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, झिंक, सेलेनियम टाकलेला नाही. व्हिटॅमिन प्रीमिक्स म्हणजे व्हिटॅमिन A, D3, E, B complex ती आपली पिल्लं पाण्यातून घेतात, जसं आपण त्यांना व्हिमरल, मल्टीस्टार देतो. आता हे तयार झालेलं खाद्य आपण पिल्ल्यांच्या भांड्यात टाकून बघूया. पहा मित्रांनो, पिल्लं किती आवडीने खातायत. हेच जर मी बाजारातून विकत आणलं असतं तर माझे 1000-2000 रुपये गेले असते.
पण हेच आपण घरच्या घरी कमी खर्चात, खरं तर शून्य खर्चात तयार केलंय. कारण गहू, ज्वारी, बाजरी, मका, पेंड हे तर प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात आधीपासूनच असतं. मित्रांनो, मी जसं घरच्या घरी खाद्य बनवलं तसं तुम्हीही करू शकता. यामुळे पिल्लांचं आरोग्य चांगलं राहील आणि तुमचं कोंबडीपालन नक्कीच नफ्यात जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर काही चूक किंवा सुधारणा सुचली तर तीही लिहा, म्हणजे आपल्यालाही शिकायला मिळेल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि असेच अनुभवावर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.